नमस्कार, ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वशी. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण पाहिलं आहे की त्या शाळेचे मुख्याध्यापक तांदूळ चोरताना पाहिलेले आहेत, तांदूळ विकताना पाहिलेले आहेत, तांदळाचा भ्रष्टाचार करणारे पाहिलेले आहेत. मात्र बीड शहरामध्ये प्रथमच सरस्वती विद्या मंदिरात या शाळेचे मुख्याध्यापक गोरे सर यांनी 2023-24 या वर्षाचा शालेय पोषण आहारातील जे काही 2 टन तांदूळ उरला होता तो तांदूळ सर्व विद्यार्थ्यांना समान वाटप करण्यात आलेला आहे. आज शाळेच्या या परिसरामध्ये सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन केलं होतं की त्यांनी प्रति विद्यार्थ्यांना 3 किलो 5 किलो प्रमाणे तांदूळ वाटप केला जाणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी याची नोंद घ्यावी आणि त्या आव्हानाला पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये गर्दी केली आणि 2 टन जो काही मागच्या वर्षातला तांदूळ उरला होता तो सर्व विद्यार्थ्यांना वाटप केलेला आहे. त्यामुळं सर्व या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना समान वाटप आणि समान तांदूळ दिल्यानं या परिसरामध्ये असलेल्या शाळेचं कौतुक केलं जात आहे. नक्कीच या ठिकाणी असं म्हणावं लागेल, कारण बीड जिल्ह्यामध्ये अनेक शाळेमध्ये आपण अनेक उदाहरणे पाहिली गेली आहेत की शाळेमध्ये शालेय पोषण आहारामध्ये भ्रष्टाचार करताना मुख्याध्यापक अनेक वेळा शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, शाळा समिती असेल, हे नक्कीच या ठिकाणी भ्रष्टाचार करताना दिसून आलेले आहेत. अनेक घटना या बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या पाहायला मिळाल्या. मात्र नवीन सरस्वती शाळा आणि जुनी सरस्वती शाळा ही अपवाद या घटनेला नक्कीच सार्थक ठरत आहे. त्यामुळं या शाळेचं शिक्षकांचं कौतुक केलं जात आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.